नमस्कार, मी सुनीता, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मस्त अशी दुधी भोपळ्याची रेसिपी बनवतोय. दुधी भोपळा म्हटलं की सर्वांचं तोंड नाक मुरडलं जातं. दुधी भोपळा कोणालाच खायला आवडत नाही. तर आज आपण एकदम नवीन पद्धतीने भोपळ्याचा अतिशय पौष्टिक पदार्थ बनवतोय. हा पदार्थ खायला खूप छान लागतो आणि याआधी तुम्ही दुधी भोपळ्याचा असा बनवलेला पदार्थ कधीच पाहिला नसेल आणि कुठे खाल्लाही नसेल. पण मी म्हणते म्हणून एकदा असा पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करा, खायला खूप छान लागतो. आणि ज्यांना दुधी भोपळा खायला आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील, त्यांना कळणारही नाही की तुम्ही हा पदार्थ दुधी भोपळ्यापासून केलाय. मी हा भोपळा गॅसवर भाजून घेते. असाच गॅसवर हा भोपळा भाजून घ्यायचा आहे. जशी आपण भरीत करायला वांगी भाजून घेतो ना, त्या पद्धतीने हा दुधी भोपळा भाजून घ्यायचा आहे. आणि दुधी भोपळा घेताना जास्त बारीकही घ्यायचा नाही आणि जास्त मोठाही घ्यायचा नाही, मीडियम आकाराचा भोपळा घ्यायचा आहे. कारण छोटा भोपळा कवळा असतो आणि मोठा भोपळा निब्बर असतो. मीडियम आकाराचा भोपळा घेतला ना म्हणजे खायला सुद्धा छान लागतो आणि या पदार्थाची चवसुद्धा छान येते. तर आता हा दुधी भोपळा भाजून घ्यायचा आहे. भाजल्यानंतर मी तुम्हाला दाखवेनच. तर बघा, इथे हा दुधी भोपळा असा चांगला भाजून घेतलाय. असा चांगला भाजून घ्यायचा आहे, म्हणजेच आपला पदार्थ खायला छान लागतो. तर आता मी गॅस बंद करणार आहे आणि हा दुधी भोपळा एका प्लेटमध्ये 7 ते 8 मिनिटासाठी साईडला ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर आता या पदार्थासाठी आपण एक मसाला बनवूया. तर इथे मी एक चमचाभर तेल घातले आणि आता एक मोठ्या आकाराचा कांदा असा जाडसर चिरून घेतलाय. कांदा आपल्याला फुल गॅसवर 2-3 मिनिट भाजून घ्यायचा आहे. कांदा 2-3 मिनिट भाजून घेतला की इथे मी 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, 1 इंच आल्याचे तुकडे करून घेतलेत. आता हे 1 मिनिटभर आपल्याला या कांद्यासोबतच भाजून घ्यायचं आहे. आता मी इथे एक मोठा टोमॅटो असा रफली कापून घेतलाय, तो घालायचा आहे. एक मूठभर काडासहित कोथिंबीर घेतली आहे, ती सुद्धा घालून घ्यायची आहे. आणि आपल्याला आता 1 मिनिटभर फुल गॅसवरच हे सर्व पुन्हा एकदा भाजून घ्यायचं आहे. भोपळ्याची भाजी खायचं म्हटलं की सगळ्यांची तोंड वाकडी होत्यात. तर असा हा भोपळ्याचा पदार्थ तुम्ही नक्की बनवून बघा, सर्वांना खूप आवडेल आणि खायला सुद्धा खूप छान लागतो. कोणाला कळणार सुद्धा नाही की हा पदार्थ दुधी भोपळ्यापासून केलाय. त्यानंतर इथे मी वाळलेल्या 7-8 लाल मिरच्या घेतल्यात. आता यासुद्धा आपल्याला या मसाल्यावरच 1 मिनिटासाठी भाजून घ्यायच्यात. तर बघा, इथे आपला हा मसाला चांगला 5 ते 6 मिनिटे भाजून घेतलाय. आता गॅस बंद करायचा आहे आणि हा मसाला थंड झाल्यानंतर मिक्सरला याची बारीक पेस्ट करून घ्यायची. तर बघा, इथे आपला भोपळा सुद्धा बऱ्यापैकी थंड झालाय. आता असा एक चमचा घ्यायचा आणि चमच्याने हा जो काळा भाग आहे तो काळा भाग पूर्ण काढून टाकायचा आहे. भाजल्यामुळे भोपळा मऊ पडतो आणि त्यामुळे हा काळा भाग काढायला सोपं जातं. बघा किती पटकन हा काळा भाग निघतोय. इथे मी या दुधी भोपळ्याचा वरचा सर्व काळा भाग काढून टाकलाय आणि थोडाफार जरी काळा भाग राहिला ना तरी आपल्या या पदार्थाला खूप छान चव येते, त्याच्यामुळं थोडाफार काळा भाग राहिला तरी चालेल. आता लगेचच आपल्याला या भोपळ्याचे काप करून घ्यायच्यात. तर मी इथं पाठीमागचा आणि पुढचा भाग काढून टाकणार आहे, कारण थोडासा हा भाग भाजला जात नाही. आता याचे आपल्याला असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायच्यात. या पद्धतीने भोपळ्याचे तुकडे करून घेतलेत. आता याची आपल्याला मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायची. पाणी न घालता पेस्ट करायची बरं का, पाणी घालायची गरज नाही, कारण भोपळा आपला एकदम मऊ लुसलुशीत झालाय, त्यामुळे पेस्ट पटकन होते. इथं आपल्या दोन्ही पण पेस्ट करून तयार झाले. मसाल्याची पेस्टसुद्धा छान अशी बारीक करून घेतली आहे आणि दुधी भोपळ्याची पेस्टसुद्धा अगदी चांगली बारीक करून घेतली आहे. अशीच ही पेस्ट बारीक करून घ्यायची आहे. त्यानंतर आता गॅसवर कढई चांगली गरम करून घेतली. आता याच्यामध्ये 5 ते 6 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की 1 चमचा मोहरी घालायची, छोटा चमचा आहे बरं का. 1 चमचा जिरं घालायचं आहे. जिरं मोहरी चांगली तडतडली की आपण हा वाटून ठेवलेला मसाला घालायचा आहे. आता हा मसाला 1-2 मिनिट या तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. 1-2 मिनिट हा मसाला भाजून घेतला की बघा याच्यातील सर्व पाणी आटून गेलंय. आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी पाव चमचा हळद घेतली आहे, 1 चमचा धना पावडर घेतली, 1 चमचा लाल मिरची पावडर घेतली, मिरची पावडर बेतानं घालायची, कारण आपण वाटण वाटताना सुद्धा सुक्या लाल मिरच्या घातल्यात. 1 चमचा गरम मसाला घेतलाय. आता आपल्याला हे सर्व अगदी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचंय. तुम्ही फुल गॅसवर हा मसाला भाजून घेतला तरी चालेल, पण असं सतत एकसारखं हलवत राहून भाजून घ्यायचंय, नाहीतर मसाला आपला कढईच्या बुडाला लागू शकतो. तर बघा, इथे हा मसाला छान असा तेल सुटेपर्यंत भाजून घेतलाय आणि या मसाल्याचा खूप छान वास येतोय बरं का, कारण आपण हा मसाला ताजा बनवलाय. आता लगेचच आपण याच्यामध्ये ही दुधी भोपळ्याची करून ठेवलेली पेस्ट घालून घ्यायची आणि ही पेस्ट या मसाल्यामध्ये अशी चांगली मिक्स करून घ्यायची. तर ताईंनो, दादांनो, तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडू लागली असेल तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आणि एक लाईक करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन आणि झटपट बनणाऱ्या छान छान रेसिपी तुम्हाला पाहायला भेटतील. त्यानंतर आता 1 चमचाभर मीठ घेतलंय. तिखट मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. मिक्स करून झालं की आता इथं मी आपण ज्या मिक्सरच्या भांड्यात मसाला केला होता ना, तो मसाला वाया जाऊ नये म्हणून थोडंसं पाणी घालून मिक्सरचं भांडं खंगळून घेतलंय. आता याच्यावर झाकण ठेवायचंय आणि मीडियम गॅसवर 7 ते 8 मिनिटे आपल्याला हा पदार्थ शिजवून घ्यायचा आहे. 7 ते 8 मिनिटे झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपला हा पदार्थ किती सुंदर तयार झाला आहे. याच्यातील पूर्ण पाणी आटलंय आणि कलरसुद्धा किती सुंदर आलाय. वास तर खूपच छान येतोय. आता इथं मी गॅस बंद करणार आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. तर बघा, इथं आपला दुधी भोपळ्यापासून अतिशय रुचकर आणि पौष्टिक पदार्थ तयार झालाय. हा पदार्थ तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खायला खूप छान लागतो आणि घरातील लहान मोठे सगळेजणच आवडीने खातील एवढा सुंदर हा पदार्थ खायला लागतो. तर तुम्ही या पदार्थाला काय नाव द्याल कमेंट करून नक्की सांगा.
तर मी इथे या पदार्थाला भाजलेल्या दुधी भोपळ्याचं भरीत असं म्हणेन किंवा भाजलेल्या दुधी भोपळ्याची अतिशय पौष्टिक भाजी म्हणेन. तर ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. भाकरीसोबतही खायला छान लागते आणि चपातीसोबतही खायला छान लागते किंवा तुम्ही भातासोबतसुद्धा खाऊ शकता. भातासोबतसुद्धा खायला खूप छान लागते. तर तुम्हाला माझी आजची ही भाजलेल्या भोपळ्याची अतिशय पौष्टिक रुचकर रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.